अण्णा आले का? वा वा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ताबाई की. वारकरी संप्रदायाच्या मंडळाच्या वतीने, मुक्ताबाई वारकरी परंपरेच्या वतीने या मतदारसंघातला काही संबंध नसताना सुद्धा मतदारसंघात काम करणारे भरपूर आमदार पाहिले, पण माझी माणसं या परिसरात राहतात. माझी पुणेकर, मावळ, खेड, जुन्नर, त्या पश्चिम महाराष्ट्र विभागातली काही माणसं, काही माता भगिनी इथं राहतात. त्यांच्या स्वागताला, त्यांच्या सोहळ्याला आपण गेलं पाहिजे या भावनेनं महाराष्ट्रातल्या 100% निधी खर्च करणाऱ्या आमदारांपैकी आघाडीवरचं एक नंबरचं नाव वारकरी आमदार जनसेवक ही ज्यांना उपाधी, ज्यांना पदवी आपण देऊन संबोधतो, आज आपल्या सगळ्यांच्या लाडके आदरणीय सुनील अण्णा शेळके मावळून या ठिकाणी आलेले. टाळा वाजून एकदा अण्णांचं आपण मनापासून स्वागत करूया. अण्णांना धन्यवाद आहे. वा, तुमच्याकरता पिंगळा थांबवून ठेवला बरं का अण्णा आम्ही. बसा. मी 16,500 कीर्तन केले, पण प्रामाणिकपणाने सांगतो 16,500 कीर्तनांमध्ये नजरत बसत नव्हता इतका समाज मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा अण्णांच्या मावळ नगरीत अनुभवला, पाहिला. तुम्ही सगळ्यांनी तो फोटो पाहिले, सगळ्यांनी ते व्हिडिओज बघितले. नितांत प्रेम त्या परिसराचं, अख्ख्या जिल्ह्याचं आदरणीय अण्णांवर आहे. त्यांना मनापासून धन्यवाद देतो, प्रणाम करतो. एकदा टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल बोला पुंडलिक वरदा. मनविता त्यांचे दास पुढे आस उरेना. कसलीही आशा, कसलीही अपेक्षा जीवनामध्ये शिल्लक राहत नाही. फक्त संतांकडे जा, अन्यत्र कुठेही जाऊ नका. तुम्ही जर संतांकडे गेलात तर तुम्हाला वेगळा आनंद अनुभवायला मिळेल. किती मिळेल? अहो पूर्वी टीव्हीला सुद्धा मिळायचा, आता तो मिळत नाही, पण तुम्हाला कीर्तनातून तो मिळायला तयार आहे. संतांचा ऐकाल, तुमच्या जीवनात क्रांती होईल. अन्यथा हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
दुसरा येईल हे जरी नाही काल,
एक टाळी वाजवा सगळ्यांनी. एक. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरते शेवटी बा काळ बांधून येईल, सरते शेवटी बा काळ बांधून येईल.
एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
आमच्या काय बा जाईल,
आमच्या काय बा जाईल,
काय बा जाईल.
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटके न बोलू आम्ही वर्तमान खोटे,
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 वर्तमान खोटे दादा, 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 वर्तमान खोटे.
लटके न बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटके न बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा,
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे,
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा,
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे.
अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे,
अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे.
नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे,
नको नको घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे.
चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवाळाच्या गाई हो,
जेथे जाना तुम्ही तेथे जाना पिंपरीवाळाच्या गाई हो.
करोनी उचित ओ, करोनी उचित प्रेम घाली हृदयात. आ, आ.
दान मागायास आलो, दान मागायास.
दान मागायास आलो, दान मागायास, दान मागायास आलो, दान मागायास.
सुया घ्या, मनी घ्या, दाताच दातवन घ्या ग कुणी, दाताच दातवन घ्या ग कुणी. कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
हे दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी. दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी. दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी. सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी. सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
अनंत जुगाचा देवारा, निज बोधाचा कुमारा. ओ अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा.
अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा.
दौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
हात हात सब एक साथ. धन्यवाद. माता भगिनी पुरुष मंडळी सब सब. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
ही सवय लावून घ्या. हा खोले पॅटर्न आहे, दररोज ऐकायचं. इथं दररोज माणसं अटॅकनं मरून राहिले. काय ताण घेता जगाचा, इतका ताण घेऊन राहिले काही माणसं. बाबा कोणीही गोष्टीचा नाही, त्याने मला झेंडा फडकू दिला नाही. अरे आपल्या देशाचा फडकवला की दुसरा आणीन, फडकू दे ना, काय ताण घेतो इतका. खुश राहा, हॅपी राहा, मस्तीत जीवन जगायचं माणसानं. इथं माणसं चिंतेनं मरणाच्या जवळ दारात आले, करोड रुपये लोकांच्या घरात पडलेले, पण जीवनात सुख नाही, समाधान नाही, आनंद नाही. पारमार्थिक साधनेत आनंद आहे, फक्त तिकडं नाही. झुंबराबर झुम शराबीन त्याच्याबरोबर आपली खराबी इथंच. तिकडं काय, थोडासा पाऊस पडला, थंडी पडली, माणूस परमार्थाकडं त्या दिशेनं सुद्धा जात नाही. त्याला वाटतं बाल्याची माय बाल्या आणि बाली गे दरवाजा लावून गाव जाऊ देवाहून आपल्याला काय घेणं गावाचं, त्याला नाही जाऊ वाटत तिकडे. पण या परमार्थिक क्षेत्रासारखं हे वळण पडिले वळण इंद्रिया सकाळ. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी वळण पळावं, अंगीभूत असावं, संस्काराचा जरा असावा. पण हे कधी घडेल? मनविता त्यांचे दास. सहज नाही. मी एका घरात चहा घ्यायला गेलो, त्या घरातला पोरगा कायम राम राम करायचा, राम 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 राम. म्हटलं आजी तुझं पोरग लयच पारमार्थिक आहे, एकदम राम रामच करते. ती विदर्भातली बुढी, ती विदर्भातली म्हातारी म्हणे, भाऊ तो कशाचा भाविक, तो जिल्हा परिषदले उभा होता, पडला तेपासून असाच करते, राम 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 राम. पागल झाले माणसं, मला काय सांगा, सुचतच नाही त्यांना दुसरं काही. अरे जरा या बसा, इथं काम धंदे सोडून माणसं आली, शिक्षण मर्जी काय मोठी मोठी माणसं. पुणे जिल्ह्यातल्या सगळ्यात उपमुख्यमंत्री दादांच्या आवडीचा माणूस सगळी कामं धामं सोडून जर या वरसोयामध्ये येत असेल तर या कीर्तन परंपरेवरती प्रेम आहे म्हणून पावलं इकडे येतात. नाही तो कोण येतो घरामुच्या कशाला. आता यंदा निवडणूक आहे तर साहेब आमचं तेच चाललंय दररोज बंधू भगिनींनो, सकाळ संध्याकाळ कोणाची तरी भेट होते, पण हेतू अस्पष्ट असतो काहींचा. आनंद आहे. मी तुम्हाला त्यांच्या समोर सांगतो, माझ्या हातात चिठ्ठी आली होती मावळला, आमदार साहेबांचं नावही घेऊ नका आणि आमदार साहेबांची स्तुती करू नका. ती पहिली चिठ्ठी पाहिली मी आयुष्यातली. लोक इथं म्हणतात कौतुक करा, माझं सांगा. तू हे काय सांगता आता, तू हे काही सांगण्यासारखंच नाही. काय सांगतं, काही सांगायला पाहिजे की नाही शिल्लक.